आपले घर स्वच्छ, सुंदर आणि आरामदायी असावे असे कोणाला वाटत नाही बरे? थकून भागून आल्यावर घरातले चार क्षण निवांतपणाचे, मन प्रसन्न करणारे असावेत अशीच प्रत्येकाची इच्छा असते. घराचे रूप खुलविणारी आणि आपला खासगीपणा जपणारी गोष्ट म्हणजे घरातले पडदे. हे पडदे घर सजवायला मदत करतातच, पण त्याचबरोबर घरात येणाऱ्या आवश्यक धुळीला, ऊन वाऱ्याला, आवाजाला थोपविण्याचे कामही करतात. घरातले वातावरण आल्हाददायक बनून एक वेगळाच लूक आपल्या वास्तूला प्राप्त होऊन जातो. हल्ली सगळीकडेच खिडक्यांची तावदाने काचेची असतात. त्यामुळे गृहप्रवेश झाला की लगेचच पडद्यांची शोधाशोध सुरू होते. साधारणपणे दरवाजासाठी, खिडक्यासाठी पडदे वापरले जातात. पडद्यांची निवड करताना आपल्या घरातील इतर गोष्टींचा, रंगसंगतीचा आवर्जून विचार करावा. बाजारात भरपूर प्रकारच्या स्टाईल, डिझाईन असलेले पडदे आहेत. आपण आपल्या आवडीनुसार आणि बजेटनुसार त्यांची निवड करू शकतो. Mix and match with border, sheers, wallpapers असे अनेक पर्याय आपल्यापुढे आहेत. Cotton, satin, net, velvet, silk, polyester, woollen, tissue, nylon या प्रकारात हे पडदे पाहायला मिळतात. उन्हाळ्यात घरात थंडावा राहण्यासाठी कॉटनचे पडदे हा चांगला पर्याय आहे. जरदोशी, विणकाम, एम्ब्रॉयडरी, कुंदनकाम, पेंटिंग असे नाजूक नक्षीकाम केलेले पारंपरिक प्रकारचे पडदे वापरण्यासाठी अनेकांचा कल असतो. या पडद्यामुळे मॉडर्न घराच्या इंटेरियरला एक वेगळाच लूक मिळून जातो. घरगुती वापरासाठी जास्त करून प्रिंटेड पडद्यांना पसंती मिळते. नुकतेच बाजारात पदार्पण केलेले क्रशचे पडदे सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. नेहमीच्या वापरासाठी धुता येण्यासारखे पडदे केव्हाही चांगले. पडद्याच्या किमती त्यांच्या कापडानुसार, आकारानुसार तसेच कलाकुसरीनुसार बदलत जातात. पडद्यांच्या किमती साधारणपणे 200पासून सुरू होतात किंवा आपण घरगुती महिलांकडून हँडमेड पडदेही, त्यांनी तयार केलेले प्रिंटिंग पडदेही घेऊ शकतो. आपण त्या महिलाकडून पेंटिंग पडदेही घेऊ शकतो. सो फ्रेंड्स, जसं पडद्याचं महत्त्व आहे तसंच उशामधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज भेटतात, त्या आपण घेऊ शकतो. सुख दुःखात साथ देणारी एक जीवाभावाची सखी सखी असते. प्रत्येकाच्याच आयुष्यात तिचे एक वेगळे स्थान असते. कोणासाठी ती डोक्याखाली आधार देणारी फक्त उशी असते, तर कोणासाठी अश्रूंना मोकळी वाट करून देणारी स्पेस असते. ह्या उशांनी काळाप्रमाणे आपले रंगरूप बदलले. पूर्वीच्या कठीण आयताकृती उशा आता केव्हाच कोपऱ्यात गेल्यात आणि त्यांची जागा घेतली आहे वेगवेगळ्या आकारात असलेल्या फॅन्सी, डिझायनर मऊ उशांनी. आपल्याकडे सध्या कॉटन फायबर आणि रेक्रॉन हे दोन प्रकार जास्त चालतात. कॉटन फायबरच्या उशा कापसापासून बनवलेल्या असल्यामुळे त्या धुता येत नाहीत. रेक्रॉनच्या उशा धुता येण्यासारख्या हलक्या असतात. रेक्रॉनमुळे मऊ आणि कठीण दोन्ही प्रकार मिळतात. कॉटन फायबरच्या तुलनेत रेक्रॉनच्या उषा आणि लोड जरा जास्त भाव खाऊन जातात. कॉटन फायबरच्या उषावर लोड 100 पुढे तर रेक्रॉनच्या उषा 200-250च्या पुढे उपलब्ध आहेत. आपण आपल्याला हव्या तशा उषा, गादी लोड ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकतो किंवा रेडीमेड विकत घेऊ शकतो. उषामध्ये हल्ली रेक्रॉनला जास्त पसंती मिळते. रेक्रॉनमध्ये रेक्रॉन विथ फर हा नवा प्रकार लोकांना आवडलेला दिसतो. याशिवाय काही युनिक डिझाईन्स आणि आपण कल्पनाही न केलेल्या अशा उशाही आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या उठायच्या वेळी गुड मॉर्निंगचा मेसेज देणारी उशी आहे हे माहिती आहे का तुम्हाला? टोपीसारखी डोक्यावर घालण्याच्या उशीमुळे आपल्याला हवे तिथे हवे तसे झोपता येते. लॅपटॉपवर काम करता करता मध्येच थोडी डुलकी घेणाऱ्यासाठी आयस्लीप उशी खूप उपयोगी आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा लॅपटॉप बंद करायचा, आयस्लीप उशीत गरम हवा भरली जाते, सोबत संगीत असतेच आणि 10 मिनिटांनी गजर लावून आपल्याला उठवायचे कामही होऊन जाते. अशा प्रकारच्या माणसांच्या सवयीची काळजी घेणाऱ्या आणि त्यांच्या लाईफस्टाईलला साजेसे, त्यांना जास्तीत जास्त कम्फर्ट करणारे पिलोज बाजारात येऊ लागले आहेत. सो फ्रेंड्स, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं आहे की वेगवेगळे पडदे आणि उषा घेऊन आपण आपले घर सुंदर पद्धतीने सजवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुमच्यापर्यंत मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. कमेंट करायला विसरू नका.